कालवा समितीची बैठक झाली, अ, काय निर्णय घेतला गेलेला आहे, काय? सौरभ भूम.
आज प्रथमच अ, उजनीच्या कालवा सल्लागार समितीची बैठक आज Solapurमध्ये झालेली आहे. आतापर्यंत सर्व बैठका पुण्यात, मुंबईत व्हायच्या, पण नव्वद टक्के क्षेत्र हे Solapur जिल्ह्यातलं असल्यामुळे उजनी कमांडचं, म्हणून मी तो निर्णय केला की आपण बैठक Solapurला घेतली पाहिजे. त्यामुळे विस्ताराने चर्चा झाली. एकूण जे धरणातला उपयुक्त साठा जो आहे तो विचार करता सुदैवाने यावर्षी पाऊस चांगला झाल्यामुळे धरणं भरली, अजून प्रवाह सुरू आहेत, रिव्हर गेन्स अजून मिळत आहेत. आता सध्या तर रबी हंगामाचं पहिला आवर्तन चर्चा मी केलेली आहे आणि उर्वरित जे मग रोटेशन आपल्याला आवर्तन करायचे आहेत पुढचे मे पर्यंत मागणी जी उन्हाळ्याचे आवर्तन झालं पाहिजे, तर फेब्रुवारीमध्ये परत कालवा सल्लागार समितीची बैठक घेऊन मग जे काही पाणी शिल्लक आहे आणखी तीन पाणी देऊ शकतो का चार पाणी देऊ शकतो, कारण त्याबरोबर धरणाच्या बॅकवॉटरवर जी गावं आहेत, उदाहरणार्थ जी विस्थापित झालेली गावं धरणाच्या बॅकवॉटरमध्ये काही गावं आहेत तिथे कम्प्लीट वॉटर आहे काही, तर त्या गावांना किती पाणी लागणार आहे, तिथल्या पाणी पुरवठा योजनाला किती पाणी लागणार आहे, तिथल्या पाणी उपसा सिंचन योजनेला जे कम्प्लीटेड वॉटर आहे त्या सगळ्या अहवाल आम्ही इथं आढावा घेतोय आता. आणि फेब्रुवारीमध्ये जेव्हा बैठक होईल तर पुढच्या आवर्तनाची आपण चर्चा करणार आहोत.
आता हे आवर्तन केव्हा सोडण्यात येणार आहे? या चार उद्यापासून.
हे आवर्तन चार तारखेवर उद्यापासून सुरू होणार, एक साधारण एक महिना आवर्तन चालेल, पस्तीस दिवस आवर्तन चालेल.
मागील वेळी खरं तर आपण पालकमंत्री Solapurच्या होतात, अं, त्यावेळेस पाच आवर्तन आपण सोडण्याचा धाडसी निर्णय घेतलेला होता, पाच वेळा आपण पाणी सोडलं. त्या- त्यानंतर मात्र ऐन उन्हाळ्यामध्ये किंवा पावसाळ्याच्या तोंडावरती अं, कुठेतरी पाण्याचा तुटवडा होता.
नाही, गतवर्षी धरण फक्त सहासष्ट टक्के भरलं होतं, यावर्षी धरण भरलेलं आहे, तर तोच आमचा प्रयत्न राहील. विशेषतः उन्हाळ्यामध्ये जे आवर्तन पाहिजे, जे आवश्यकता असते, ज्यावेळी पिकं मोठ्या प्रमाणात उभी आहे तर त्या ठिकाणी तो देता येईल आपल्याला मे मध्ये, असा आमचा प्रयत्न राहील. पण फेब्रुवारीमध्ये मग उपलब्ध पाणी, बॅकवॉटरचं पाणी त्या ठिकाणी याचं कमिटमेंट काय आहे त्या सगळ्या लक्षात घेऊन आपण करू. म्हणजे कालवा प्रवाहित का जे कालवे प्रवाहित आहे त्या ठिकाणी जे अतिक्रमण झालेत, झुडपं झालेत, प्रवाह कमी होतो, अडथळे येतात, ते तात्काळ त्याच्या संदर्भात कारवाई सूचना दिलेल्या आहेत. सगळ्या जे कारखाने आहेत त्यांनी जर त्यांचे मशीन्स उपलब्ध करून दिले तर आम्ही डिझेल द्यायची आमची तयारी आहे, त्या सगळ्यांनी मान्य केलं आहे. आम्ही आमच्या क्षेत्रामध्ये त्या पद्धतीने आम्ही मदत करू, तर सगळ्या अधिकाऱ्यांना त्या सूचना दिलेल्या आहेत. बाकी मग दहेगावची उपसा सिंचन योजना जी आता नवीन करण्यात आलेली आहे करमाळ्याच्यातले, तर तिचे आम्ही उद्यापासून तिला आवर्तन देतो. मग सुभाष देशमुख साहेबांचं एक देगाव कालव्याचं त्याचं आम्ही ताबडतोब आता त्याला पाणी सोडतोय ट्रायलसाठी, त्यामुळे ते काम होऊन जाईल. अशा एक कोलकटचं सुद्धा जे संसदच्या कल्याण शेतीची मागणी होती त्या संदर्भात सुद्धा आपण कारवाई करतो आता.
गाळ.